मानक 53वे, शाळा स्वच्छता आणि स्वच्छतेविषयी जाणीव जागृतीस चालना देते. पुरावा, शालेय परिसराचे व स्वच्छतागृहांचे फोटो. मानक 54वे, शाळेत पिण्याचे सुरक्षित पाणी, पुरेशा स्वच्छतेच्या सुविधा उपलब्ध आहेत. पुरावा, पाण्याचे टाके व ROसह शिक्षकांचा फोटो. मानक 55वे, शाळेमध्ये पुरेसे सुरक्षित, आरामदायक, वयोमानानुसार आणि आकर्षक रचना केलेले फर्निचर आहे. पुरावा, शालेय फर्निचरचा फोटो. मानक 56वे, शाळेमध्ये प्रकाश आणि वायुजीवन व्यवस्था आहे. पुरावा, शाळेतील खिडक्यांचा प्रकाशासह फोटो. मानक 57वे, शाळेत अग्निसुरक्षा उपाययोजना केल्या आहेत. पुरावा, अग्निशामकाचा यंत्रासह फोटो. मानक 58वे, आपत्ती व्यवस्थापनासाठी प्रभावी उपाययोजना केल्या आहेत. शाळेची स्वतःची आपत्कालीन सज्जता योजना आहे व प्रत्येक वर्गात ठळकपणे प्रदर्शित केली आहे. पुरावा, आपत्ती व्यवस्थापन संबंधी फोटो. मानक 59वे, शाळा पर्यावरणपूरक पद्धतीचे पालन करते. शिक्षक, विद्यार्थी, पालक, समाज पर्यावरणाचे संवर्धन करण्यासाठी कार्यशाळा, उपक्रम आयोजित करते. शाळा हवामान बदल, सेंद्रिय जीवनशैलीचा समावेश करण्यासाठी एकत्र येऊन जागरूकता निर्माण करते. पुरावा, शाळेतील बागेचे, वृक्षांचे तसेच शाळेतील शोषखड्ड्यांचे फोटो. मानक 60वे, शाळा ऊर्जा बचतीसाठी LED प्रकाश, सौर ऊर्जेचा वापर, टाकाऊ वस्तूंचे व्यवस्थापन, पुनर्वापर, जलपुनर्भरण व प्लॅस्टिक मुक्तीसाठी विविध उपक्रमांचे आयोजन करते. पुरावा, प्लास्टिकमुक्त अभियानासंदर्भात फोटो. मानक 61वे, शाळेकडे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेसाठी स्वतंत्र स्वयंपाकगृह असून परसबाग, किचन गार्डन मधील सेंद्रिय नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला भाजीपाल्यांचा वापर करतात. पुरावा, शाळेतील किचन शेड व परसबागेचा फोटो.
मानक 62वे विद्यार्थ्यांमध्ये इनडोअर आणि आउटडोअर खेळ, योग, व्यायामाविषयक जाणीव असून यासाठीची आवश्यक उपकरणे शाळेत उपलब्ध आहेत. दिव्यांगासाठी स्वतंत्र सोय आहेत. पुरावा: शाळेतील क्रीडांगणाचे फोटो. मानक 63 ते 66पर्यंत प्राथमिक शाळेसाठी लागू नाहीत. मानक 67वे शाळेत स्वच्छ, आरोग्यदायी व सुरक्षिततेच्या निकषाचे पालन करणारे उपहारगृह, स्वयंपाकगृह आहे. पुरावा: शाळेतील किचन शेडचा फोटो. मानक 68वे शाळेत ICT smart class सुविधा उपलब्ध असून अभ्यासक्रम लोड केलेले टॅब, डिजिटल लायब्ररी आहे. पुरावा: शाळेतील संगणकाचे फोटो. मानक 69वे शाळेकडे अविरत चालणारे आंतरजाल सुविधा उपलब्ध आहे. शाळेतील इंटरनेट किंवा इतर सुविधांचा फोटो. मानक 70वे शाळेकडे शिक्षकांकडून सर्वेक्षण करून दाखलपात्र सर्व विद्यार्थ्यांचे, विशेषतः सामाजिक आर्थिक वंचित घटकातील विद्यार्थ्यांची पटनोंदणी केली आहे. पुरावा: पटनोंदणी करताना फोटो किंवा पटनोंदणीचे अहवाल.